नमस्कार. आज आपल्यासमोर जे स्रोत आहेत ते एक खूप धाडसी विधान करतात.
हो, अगदी.
ते म्हणतात की यशाबद्दल आपण आजवर जे काही ऐकलंय किंवा जे काही शिकलोय ते सगळं चुकीचं आहे. पैसा, पद, प्रसिद्धी हे यशाचे मापदंड नाहीत, तर ते फक्त भ्रम आहेत.
बरोबर.
खरं तर आज आपलं मिशन हेच आहे की या विधानाची चिरफाड करायची, ते तपासून बघायचं.
आणि त्यात कितपत तथ्य आहे हे शोधून काढायचं.
अगदी. चला तर मग यशाच्या या पारंपरिक कल्पनेला धक्का देणाऱ्या विचारांचा एक सखोल मागोवा घेऊया.
आणि सुरुवातच एका अशा कल्पनेने होते जी आपल्याला म्हणजे मुळापासून विचार करायला लावते. या स्रोतांमधला एक मुख्य युक्तिवाद असा आहे की आपण ज्या गोष्टींना यश समजतो,
म्हणजे अमाप संपत्ती किंवा मोठी ओळख.
हो, अगदी. त्यांचं आयुष्य खूप कमी असतं. ते एका पाण्याच्या बुडबुड्यासारखे आहेत.
आकर्षक पण क्षणभंगूर.
बरोबर.
बरोबर. म्हणजे आज जो श्रीमंत आहे तो उद्या नसेलही. पण मग ह्यापलीकडे जाऊन असं टिकणारं काय आहे? जर हे यश नाहीये तर मग खरं यश नक्की कशात आहे?
आणि इथेच तर खरी गंमत आहे. लेखक एका वेगळ्याच दृष्टिकोनातून याकडे पाहतात.
ओके.
ते म्हणतात की भौतिक गोष्टींची किंमत काळाबरोबर कमी होत जाते.
पण तुम्ही समाजासाठी जे काम करता, जे योगदान देता,
त्याची किंमत वाढत जाते.
हो. आणि यावर त्यांनी एक मनोरंजक अभ्यासही मांडलाय. त्यांनी 100 प्रसिद्ध व्यक्तींच्या निधनानंतर, म्हणजे 10 वर्षांनी त्यांच्याबद्दलच्या चर्चेचा आढावा घेतला.
अरे वा, ओके, हे इंटरेस्टिंग आहे. काय दिसून आलं त्यातून?
तर असं दिसून आलं की ज्यांची ओळख केवळ त्यांच्या संपत्तीवर किंवा ग्लॅमरवर आधारित होती, त्यांची चर्चा 10 वर्षात जवळपास 95% कमी झाली होती.
बापरे, म्हणजे लोक त्यांना विसरून गेले होते.
अगदी. पण ज्यांनी सामाजिक, वैचारिक किंवा मग कलात्मक योगदान दिलं होतं, त्यांच्या कार्याचा उल्लेख आजही तितकाच.
किंवा काही बाबतीत तर जास्त आदराने होतो.
हो, हे आकडेवारीतून सिद्ध होतं की खरा वारसा पैशाचा नसतो.
तो कर्माचा असतो. अगदी.
वा, म्हणजे लेगेसी किंवा वारसा ही संकल्पनाच फक्त शब्दांपुरती मर्यादित नाहीये, तर ती आकडेवारीतूनही सिद्ध होते.
बरोबर. पण मग हा वारसा कुणासाठी तयार करायचा? समाजासाठी असं आपण म्हणतो. पण समाज ही संकल्पनाच म्हणजे खूप मोठी आणि अमूर्त वाटते.
बरोबर. आणि म्हणूनच या स्रोतांमध्ये समाज म्हणजे काय हे समजवण्यासाठी एक अप्रतिम रूपक वापरलं आहे.
अच्छा.
ते म्हणतात, समाज म्हणजे एक जिवंत शरीर आहे.
जिवंत शरीर, ओके.
हो, आणि या शरीराचा प्रत्येक अवयव म्हणजे आपण. आता विचार करा, जर आपल्या शरीरात पायाला दुखापत झाली तर हात, डोळे, मेंदू
सगळे त्याची काळजी घेण्यासाठी धावून येतात.
हो, कारण त्यांना माहीत असतं की पायाचं दुःख हे फक्त पायापुरतं मर्यादित नाही.
ते संपूर्ण शरीराचं दुःख आहे.
अगदी.
खूप सुंदर कल्पना आहे. म्हणजे आपण समाजाचा भाग आहोत याचा अर्थ असा की इतरांचं दुःख ते आपलंच दुःख आहे.
अगदी तसंच. आणि म्हणूनच समाजाची सेवा करणं म्हणजे कुणावर तरी उपकार करणं नाही, तर ते स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासारखं आहे.
बरोबर.
जेव्हा आपण एखाद्या गरजूला मदत करतो, तेव्हा आपण नकळतपणे त्या संपूर्ण शरीराला म्हणजे समाजाला अधिक निरोगी बनवत असतो. आणि या स्रोतांमध्ये एक वाक्य आहे जे खूप मनाला भिडतं.
काय आहे ते?
मी स्वतःसाठी काय मिळवलं यात क्षणिक समाधान आहे, पण मी इतरांसाठी काय करू शकलो यात खरा आत्मसंतोष आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतं की आपण सगळे एका मोठ्या शरीराचे भाग आहोत, पण खरं सांगायचं तर हे खूप अवघड आणि मोठं काम वाटतं.
हो, ते आहेच.
म्हणजे समाजाच्या समस्या इतक्या अवाढव्य आहेत की एका सामान्य माणसाने कुठे आणि कशी सुरुवात करायची? असं नाही वाटत की हे सगळं करण्यासाठी खूप मोठी ताकद किंवा पैसा लागतो?
हा अगदी योग्य आणि स्वाभाविक प्रश्न आहे आणि या स्रोतांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं नाहीये. उलट ते म्हणतात की समाजासाठी काहीतरी करायला पैसा किंवा पद लागतं हाच सर्वात मोठा गैरसमज आहे.
मग काय लागतं?
त्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते, एक मोठं आणि संवेदनशील मन.
पण फक्त मन मोठं असून कसं भागेल? कृती पण तितकीच महत्वाची आहे ना?
नक्कीच. आणि त्या कृती कशा असू शकतात याची खूप साधी सोपी उदाहरणं दिली आहेत. मला त्यातलं एक उदाहरण खूपच आवडलं. एका छोट्या शहरातील एका गृहिणीची गोष्ट आहे. तिला जाणवलं की तिच्यासारख्या अनेक स्त्रिया घरी रिकाम्या असतात, पण त्यांच्यात कौशल्य आहे. तिने फक्त 5 मैत्रिणींना एकत्र करून घरगुती डब्यांचा व्यवसाय सुरू केला.
फक्त 5 जणींपासून?
हो, आणि सुरुवातीला खूप अडचणी आल्या.
मग काय झालं?
हळूहळू त्यांच्या जेवणाची चव लोकांना आवडू लागली आणि आज 10 वर्षानंतर त्या 5 जणींची एक मोठी सहकारी संस्था आहे.
अरे वा!
ज्यात जवळपास 200 महिला काम करतात आणि त्या सगळ्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत.
कमाल आहे. म्हणजे त्या एका महिलेच्या छोट्याशा कृतीमुळे आज 200 कुटुंब उभी राहिली आहेत.
अगदी. यालाच रिपल इफेक्ट म्हणतात की नाही? एका शांत पाण्यात टाकलेल्या लहानशा दगडाने सुद्धा किती मोठ्या लाटा तयार होतात.
तसंच काहीसं.
हो.
अरे वा, म्हणजे सुरुवात अगदी लहान असली तरी चालेल. जसं की एखाद्या विद्यार्थ्याने आपल्यापेक्षा लहान वर्गातल्या गरीब मुलाला शिकवणं.
बरोबर.
किंवा आपण फक्त आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा निश्चय करणं, या गोष्टी खूप छोट्या वाटतात.
पण त्यांचा परिणाम मोठा असू शकतो.
हो.
नक्कीच. कारण जेव्हा प्रत्येकजण विचार करतो की मी माझ्या वाटणीचा एक छोटा दिवा लावणार, तेव्हा बघता बघता सगळा अंधार दूर होतो. बदलाची सुरुवात नेहमी मी पासून होते, ते पासून नाही.
ठीक आहे, मला हे पटतंय की मोठं मन आणि छोटी कृती महत्वाची आहे. पण मला एक व्यावहारिक प्रश्न विचारायचा आहे.
विचारा ना.
आजच्या जगात जिथे स्वतःच्या गरजा भागवताना नाकीनऊ येतात, तिथे इतरांसाठी वेळ आणि शक्ती देणं कितपत शक्य आहे?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे समाजसेवा आणि स्वतःच्या जबाबदाऱ्या यात समतोलन कसं साधायचं? नाहीतर असं व्हायला नको की इतरांचं भलं करता करता स्वतःच्या घराकडे दुर्लक्ष झालं.
हा मुद्दा या चर्चेतला सगळ्यात महत्वाचा भाग आहे आणि स्रोतांनी हे मान्य केलंय की हे संतुलन साधणं खूप अवघड आहे. मोठं मन असणं पुरेसं नाहीये.
ते याला शाश्वत परोपकार असं म्हणतात.
सस्टेनेबल अल्ट्रुइझम.
अगदी. म्हणजे असं काम जे तुम्ही स्वतःला संपून नाही, तर स्वतःला सांभाळून करू शकता.
आणि त्यासाठी?
त्यासाठी त्यांनी तीन गुणांवर भर दिला आहे: प्रामाणिकता, सातत्य आणि संयम.
ओके, प्रामाणिकता, सातत्य आणि संयम. याबद्दल थोडं विस्ताराने सांगाल का?
नक्कीच. पहिली गोष्ट म्हणजे प्रामाणिकता. तुम्ही जे काही करत आहात ते प्रसिद्धीसाठी किंवा फोटो काढण्यासाठी नाही.
तर खऱ्या तळमळीने करत आहात का?
हो, कारण देखावा जास्त काळ टिकत नाही. दुसरं आणि सगळ्यात महत्वाचं आहे सातत्य.
कॉन्सिस्टन्सी.
बरोबर. आठवड्यातून एकदा एखाद्या अनाथाश्रमात जाऊन महागडी खेळणी देण्यापेक्षा रोज एका गरीब मुलाचा अर्धा तास अभ्यास घेणं अधिक परिणामकारक आहे. ते डबेवाल्या काकूंचं उदाहरण आठवा. त्यांनी जर 2 महिन्यातच काम सोडून दिलं असतं, तर आज 200 महिला स्वावलंबी झाल्या असत्या का?
नाही, शक्यच नाही.
सातत्य छोट्या कृतीला मोठं बनवतं.
आणि संयम, मला वाटतं आजच्या इन्स्टंट जगात ही सर्वात दुर्मिळ गोष्ट आहे.
अगदी बरोबर. सामाजिक बदल हा काही मॅगी नूडल्ससारखा 2 मिनिटात होत नाही.
नाही होत.
त्याला वेळ लागतो. एखाद्या शेतकऱ्यासारखं धीर धरावा लागतो. तो बी पेरतो, पाणी घालतो, खत घालतो.
आणि मग योग्य वेळ आल्यावेळेस फळ मिळण्याची अपेक्षा करतो.
हो. आपण एखादं झाड लावलं आणि दुसऱ्या दिवशी फळं का नाही आली म्हणून निराश झालो तर कसं चालेल?
नाही चालणार.
त्यामुळे संयम हा या प्रवासातला सर्वात मोठा साथीदार आहे. या तीन गोष्टी असतील तरच तुम्ही स्वतःला आणि तुमच्या जबाबदाऱ्या सांभाळून समाजासाठी योगदान देऊ शकता.
आणि मला वाटतं हेच खरं आव्हान आहे. आजच्या सोशल मीडियाच्या काळात शांतपणे आणि सातत्याने केलेल्या कामापेक्षा दिखाव्याला जास्त महत्त्व मिळतं.
हो, बरोबर आहे.
यावर स्रोत काही बोलतात का?
हो, यावर एक मार्मिक टिप्पणी आहे. ते म्हणतात, भाषणांनी, पोस्टरांनी, घोषणांनी समाज बदलत नाही.
समाज बदलतो कृतींनी.
अगदी. आपण काय बोलतो किंवा काय पोस्ट करतो यापेक्षा आपण काय करतो हे जास्त महत्वाचं आहे.
आपलं खरं मोजमाप आपल्या शब्दात नाही, तर आपल्या वागण्यात दडलेलं असतं.
बरोबर.
खरं आहे. या सगळ्या चर्चेतून आपण पुन्हा मूळ प्रश्नाकडे येतोय. जर यश म्हणजे पैसा, पद नाही आणि समाजकार्य करण्यासाठी एवढी मेहनत आणि हे तीन गुण आवश्यक आहेत, तर मग याचा परतावा काय?
काय मिळतं यातून?
हो, माणसाला यातून मिळतं तरी काय?
आणि इथेच यशाची सगळ्यात सुंदर आणि सखोल व्याख्या समोर येते. स्रोत सांगतायत की या कामाचा परतावा बाहेरच्या जगात नाही, तर तुमच्या आत मिळतो.
आतमध्ये?
हो. त्यातली दोन वाक्य मला खूप आवडली. पहिलं, खरं यश म्हणजे तो आत्मसंतोष जो दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मिळतो. आणि दुसरं, खरं यश म्हणजे ती आंतरिक शांती जी दुसऱ्याचं दुःख थोडं हलकं केल्यावर अनुभवता येते.
म्हणजे यशाचं मोजमाप बँक बॅलन्समध्ये नाही, तर मनाच्या समाधानात आहे.
तंतोतंत.
या स्रोतांमध्ये एका ठिकाणी म्हटलंय की यश म्हणजे स्वतःवर केलेली गुंतवणूक नव्हे, यश म्हणजे समाजावर केलेली गुंतवणूक आहे.
तर अगदी. जेव्हा तुम्ही इतरांसाठी वेळ, शक्ती किंवा ज्ञान खर्च करता, तेव्हा तुम्ही फक्त त्यांना मदत करत नाही, तर तुम्ही एका चांगल्या समाजाच्या निर्मितीमध्ये गुंतवणूक करत असता, ज्याचा फायदा शेवटी तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढीलाच होणार आहे.
बरोबर. देण्यातूनच खरी श्रीमंती जन्म घेते ही संकल्पना इथे पूर्णपणे लागू होते. जेव्हा तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन जगायला लागता, तेव्हा तुमच्या स्वतःच्या जीवनाला एक अर्थ, एक उद्देश मिळतो.
खरंच, म्हणजे आपण या चर्चेची सुरुवात एका धाडसी विधानाने केली होती की यशाची आपली कल्पना चुकीची आहे.
हो.
आणि आता असं वाटते की यश हे काहीतरी मिळवण्याची गोष्ट नाही, तर ती एक जगण्याची पद्धत आहे.
बरोबर.
खऱ्या यशाच्या गोष्टीत मी हा शब्द कमी आणि आपण हा शब्द जास्त महत्वाचा आहे. आपलं यश तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा ते आपल्यासोबत इतरांनाही उभं करतं.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. या स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे जेव्हा आपण स्वतःला विसरून समाजासाठी जगतो, तेव्हा यश आपोआप आपल्या मागे येतं. यावर आधारित एक प्रश्न आपण स्वतःला विचारू शकतो. माझ्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात फक्त माझ्यासाठी या विचाराच्या पलीकडे जाऊन आपल्यासाठी करता येईल अशी कोणती एक छोटीशी, अगदी लहानशी कृती मी आज निवडू शकेन?
मग ते फक्त लिफ्टमध्ये अनोळखी व्यक्तीला पाहून एक स्मितहास्य करणं असो
किंवा आपल्या घरात काम करणाऱ्या व्यक्तीची प्रेमाने विचारपूस करणं असो, सुरुवात कुठूनही होऊ शकते.